Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
महायुतीच्या बारामतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री अजित पवार हे बारामतीमध्ये आहेत. बारामतीमध्ये त्यांच्या प्रचार सभांचा धडाका सुरू आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना त्यांनी केलेलं विधान सध्या चर्चेत आहे, पाहुयात.
आणि फार तर असाही मनात विचार आला की तीन वेळेला खासदारकीला, एक्क्याण्णवला खासदारकीला लेकाला निवडून दिलं म्हणजे मला, नंतर वडिलांना निवडून दिलं म्हणजे साहेबांना, नंतर लेकीला निवडून दिलं तीन वेळेला म्हणजे सुप्रियाला, आता सुनेला निवडून द्या. सगळी फिटामफाट, वडील पण खुश, लेक पण खुश, कन्याही खुश आणि सूनही खुश आणि तुम्ही खुश. मित्रांनो, ही निवडणूक देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या भवितव्याची. मीच अनेकदा तुम्हाला मोदी साहेबांच्या विरोधामध्ये भूमिका घेऊन सभा केलेल्या आहेत, परंतु त्यावेळेस माझा विचार वेगळा होता. पण ज्या पद्धतीनं पहिली पाच वर्ष आणि दुसरी पाच वर्ष मोदी साहेबांनी काम आपल्या भारत देशाचं केलं, त्यांचं जे व्हिजन आहे, त्यांनी देश पातळीवर भारताचा नावलौकिक वाढवण्याचं काम केलं, हे त्रिवार सत्य.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.